आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा तालुक्यात शेतकऱ्यांना सरसकट मदत करा, काँग्रेसची मागणी. शिंदखेडा तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून झालेल्या अतिवृष्टीची शासनानं दखल घेत केवळ ठराविक शेतकऱ्यांना मदत न करता सरसकट सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, अशी मागणी शिंदखेडा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं तहसीलदारांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात शिंदखेडा तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे व उभ्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. सदर नुकसान शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासारखं आहे. शासनानं महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेल्या भागांमध्ये सरसकट मदत जाहीर केली आहे. तोच निकष शिंदखेडा तालुक्याला लावून शिंदखेडा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचं शासनानं तात्काळ पंचनामे करावेत आणि सरसकट मदत जाहीर करावी, असं निवेदनात म्हटलं आहे. याबाबत तालुका काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते नगरपंचायत गटनेते सुनील बाजीराव चौधरी, परीक्षित देशमुख, दीपक अहिरे, राहुल पाटोळे, सुभाष देसले, राकेश सोनवणे, विकी खाटीक, संजय महाले, सुनील सोनवणे, पिंटू मालचे, राजेश मालचे यांनी तहसीलदारांना निवेदन दिले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
करायचं काय? अरे, पालकमंत्र्याचं करायचं काय? अरे, शेतकरीच्या सातबारा कोरा, शेतकरीच्या सातबारा कोरा, शेतकरीला अनुदान, शेतकरीला अनुदान, शेतकरीला अनुदान.
आज शिंदखेडा तहसीलवर शिंदखेडा तालुक्याच्या सर्व तमाम शेतकरीच्या बांधवांच्या वतीने या ठिकाणी महाविकास आघाडी आणि मित्र पक्षाच्या वतीने शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरीच्या डोळ्यातला अश्रू बघितला जात नाहीये. या शेतकऱ्यांच्या अश्रूच्या बघून या ठिकाणी सरसकट कर्जमाफी मिळावी, सरसकट शेतकऱ्यांना अनुदान मिळावं, या या ठिकाणी या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरी कुठल्याही क्षणाला आत्महत्येला प्रवृत्त होऊ शकतो, म्हणून सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकरी बांधवाच्या तुम्ही आत्महत्येचा का वेळ न बघता त्याला वेळीच अनुदान द्या.
त्याचा आणि त्याचा परिवाराचा कुठंतरी चांगला आशीर्वाद घ्या. म्हणून या ठिकाणी फडणवीस सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकऱ्याला या ठिकाणी वेळीच अनुदान देऊन त्याला कुठेतरी आधार द्या. तेवढ्याच त्या अनुदानावर त्याचं समाधान होणार नाही, तर त्याचा सात बारा या ठिकाणी आपण कोरा करा. या ठिकाणी एवढी करवडी या करवडीची विनंती या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकार महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधी आणि मित्र पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. असं नाही झाल्यास या ठिकाणी येणाऱ्या काळात मोठं आंदोलन शेतकऱ्यांचा शिंगाडा मोर्चा आल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी जर एकाही शेतकरीने आत्महत्या केली तर त्यास कारणीभूत हे सरकार राहील. या ठिकाणी या सरकारने नोंद घ्यावी, एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.